नाही हो अजिबात, त्याच्यामुळे राहून गेलं.
एक दोन काढले. चल बाबू, पाहिजे तिकडे.
कैऱ्या पण आता ना थंड झालेल्या आहेत आणि हे बघा खराब झाले दूध. हे रंग बघा पिवळा आहे, कारण त्या कैऱ्या ना थोडं पाणी कसं जमीन. बाबा येत नाही बाहेर. हा ए कुणाल, कुणाल बाबाला सांग बाहेर सूर्य बघायला यायला. एकदम लाल लाल भडक झालाय, एकदम मस्त दिसतंय बघा सूर्य बघ समोर.
सूर्यनारायण उगवले आता, आता काय
नाही नाही पण रंग बघ ना, लाल भडक झालाय. वातावरण बघा कसं, 2 दिवस झाले असं ढगाळ वातावरण आहे पावसासारखं.
पाऊस पडणार आहे, पाऊस पडणार आहे ना.
हां
मी रात्र म्हणून लाकडं बाजूला घेतली थोडी.
चंगू मंगू हा बघा बोका कुठं जाऊन बसलाय. वाघ्या, ए वाघुल्या, दोघांच्या मगापासून करामध्ये चालू आहेत. काय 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 रे, नाकाला बघा सही वाळू लावून ठेवलं नाही.
नाक बघ तुझा नाक. हा बाबू काय जा खेळ जा, जा खेळ जा.
गरमी होते का थंडी वाजते? वाघी, ए वाघुली.
पकड त्याला, वाघूला पकड, पकड वाघूला. त्याला खेळायचं आता.
पोझिशन घेतला नाही त्यांनी उडी मारायची. बघ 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 बघ, अरे <laughs> घेतलं.
पकड बघ कसं
बघ बघ हा पोझिशन बघ. अरे तो तर वाळूत ना बाहेर काय मी पडणार नाही.
पकड शेरू, पकड शेरू, पकड.
सकाळी घराभोवतीच गोल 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 त्यांचं चाललं होतं. हा एक किचनमधनं होता, हॉलमधनं धावतात एकमेकांना पकडायच्या मागं दोघं जण. चांगला खेळ रंगला होता आज. खेळ आता. तोंड बघ, डोळे बघ कसे करतो बघ. ए कोल्या बघ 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 कसा बघ.
कोळला आहे, कोळला, कोळला आहे तो, कोळला.
सगळी माती लावून घेतलं नाही तोंडाला.
पकड शेरू, पकड.
<laughs> त्याला बाहेर नाही यायचं वाळूतनं.
परत बसला रे.
पाण्याची ना गाडी येणार आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी कुणाल की नाही TV लावून बसलेला आहे, त्याच्यामुळे भरपूर असा आवाज TVचा. आणि वातावरण सांगते गेले 2 दिवस झाले ना, म्हणजे ढगाळ वातावरण आहे आणि इतकी गरमी होते घरामध्ये, अजिबात राहायला होत नाही. खूप आम्ही हैराण झाले 2 दिवस झाले. आणि वारा पण नसतो. आता पण बघा मी इथे बाहेर आहे ना, असं दमट दमट वातावरण.
त्याच्यामुळे घरामध्ये ना म्हणजे बसू नये असं वाटतं. तसं जास्त करून तर आम्ही ना बाहेरच असतो. मग दुपारच्या वेळेस खूप गरम होते आता, 2 दिवस झाले अशा वातावरणामुळे. पाऊस पडणार असं कुणालच्या म्हणत होते, कुठेतरी मेसेज वाटतं आला होता, गव्हर्नमेंट बघा मेसेज पडून तसं आलं होतं फोनमध्ये. पण पाऊस काय पडला नाही, पण वातावरण मात्र आहे सगळं ढगाळ झालं. 2 दिवस झाले आणि मला वाटतं अजून एक दिवस आहे वाटतं, 3 दिवस त्यांनी काय सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तर थोडीशी लाकडंसुद्धा आम्ही ना काल आतमध्ये पडवीत नेऊन ठेवले होते, म्हणजे पाऊस आला तर म्हटलं भिजायला नको म्हणून. आणि आता पाण्याचं आज काम करायचं, आज पाण्याचं काम खूप मोठं आहे आपलं, म्हणजे टँकर पण येणार आहे आता, ते पण भरायचं आहे. आणि परत आपलं जे मोटर चालू करायचे, सगळ्या झाडांना पण पाणी बिणी घालायचं आहे. हे बघा, हे सगळं साफ बीफ करायचं आहे. कुणालच्या आव्हाना म्हटलं आता आपण फ्री झालेलं आहोत, सगळं झालं आता. आता म्हटलं इकडे लक्ष द्यावं थोडंसं, झाडांना खत पाणी पण करायचे. कोकमाई झाडं उघडी करून ठेवलेत, अजून त्यांना करायचं आहे, शेण बिन टाकायचं सगळं. कधी सुरुवात करायची, आज का उद्या? आज नाही वेळ मिळणार, आज पाण्याचं हे आहे ना, आज अजिबात वेळ मिळणार नाही. तर कुणालचे बाबा की नाही काल भाडं घेऊन गेले होते कोकिसरा म्हणून एक कुठलं गाव आहे, त्या पुढे कुठं गेले होते, तिकडनं पण ते कैऱ्या घेऊन आले. कैऱ्या बघा तुम्हाला दाखवल्या मागच्या व्हिडिओमध्ये, काढत्या वेळी तसंच पडलेलं आहेत. तर म्हटलं आज करून घेते, परत थोड्या वेळाने आम्हाला लाकडं जमा करायला पण जायचं आहे, म्हणजे आज पूर्ण दिवस आमचा बिझी आहे. तर कुणालच्या मनात म्हटलं जाऊया रानामध्ये, कारण ते म्हणत होते की लाकडांसाठी जायचं म्हणून. तर म्हटलं थोडा वेळ जरा थांबा, घरातलं काम आटपून घेते आणि मग जाऊया. आज काय ऊन नाही आहे, त्याच्यामुळे असं फारसं काही वाटणार नाही. तुम्हाला मी कैऱ्या दाखवते त्यांनी आणलेल्या. परत ह्यांचं आज पहिला करून टाकते, नाही तर परत उगाच त्या एवढ्या मेहनत करून आणलेल्या त्या खराब होतील म्हणून. ह्या बघा, ह्या कैऱ्या आहेत ना कुणालच्या बाबा काल घेऊन आले, त्या कुठल्या गावात गेले तिकडनं. आणि हे बघा, ह्या आपल्या रानातल्या कैऱ्या ह्या जरा पाण्यामध्ये टाकल्यात मी. आणि थोड्याशा मला अशा जरा बघा, हे बघा पिकल्यावर काय वाटतात, पिवळ्या पिवळ्या झालेल्या, ह्या काय खायला होतील ते. हे बघा, हे लागलेले आहेत ना, ही एक जरा अशी नरम पडले, साईडला करून टाकते. आणि ह्या बघा, ह्या धुवून घेते आणि बाहेर टाकते चुलीवरती शिजत, म्हणजे आपल्याला पन्ह त्याचं ना करता येईल मग. किती मस्त, वेळच नाही हो अजिबात, त्याच्यामुळे राहून गेलं, इतकी कामं होती गेले 2-3 दिवस. चला तर हे ना बाहेर चुलीवरती टाकते शिजत धुवून घेतल्यावर. आणि ह्याचं माझा विचार चालू आहे, उसरी आपण करतो ना कटिंग करून उन्हामध्ये सुकवायचं, पण आज काय ऊन नाही आहे त्याच्यामुळे बघते आता ह्या अशाच ठेवते, ऊन आलं की करून घेईन मग मी. लाईट गेली होती आता, लाईट गेली ना, म्हणजे लावू हा पाईप.
तिथे पकड जरा. हा पकड तिथे व्यवस्थित.
हां, ह्या बघा कैऱ्या आता ठेवल्या चुलीवरती, त्यात थोडंसं पाणी पण घातलेलं आहे आणि त्या वाफेवरती म्हणजे कळलं का तर शिजतील त्या. थोड्या वेळाने तुम्हाला मी दाखवते. इथे आता पाण्याचं काम बघा चालू झालं आहे. हा पाईप लावला इथे आणि तिकडे टेम्पो पण आला आहे. सगळं एकदमच झालं आहे. तो बघा त्यांना पण जरा उशीर झाला यायला. हंडे घेऊन आली आहे मी.
अंडे घेऊन, अंडे घेऊन.
हां हां आली. सगळं एकदम गोंधळ झाला.
हे बघ तुळस आहे ती. राहू दे राहू दे राहू दे राहू दे. तिथे तीन होत्या, मी काढली काय तुळस. हा तीन होत्या तिथे, त्यातल्या एक दोन काढल्या. चल बाबू पाईप घेतले.
झाड उपटून काढायचं ना, रान
ते काढायचे सगळं, ते रोपं ती रान सगळं त्यात लय रान आहे त्यात. हा पाईप घे, त्या बालडीत घे पाईप,
किती वाढ झालं इकडं सगळं, सगळं झालं.
पकड घेऊन जा. हा इकडलं झालं, चल त्या साईडला घे.
ए तुम्ही दोघं शांत होता वाघ्या शेरू, त्यांची मस्ती चालू झाली परत.
घे, मी तुला बरोबर देतो पाईप, घे बस.
मी जाते घरात हे करायला, ऐकलं काय? मी जाऊ घर. पुन्हा एकदा चिकूच्या इथे घे, चिकूच्या आतमध्ये घे.
तुला तू घरात जा.
खूप धावपळ झाली बाबा, टँकर गेला. आता हे पाणी चालू केलं आहे कुणालने. आणि कैऱ्या बघा आपल्या आता चांगलं शिजल्या आहेत त्या, बघा मस्त अशा झाल्यात, नरम पडल्या बघा. आता ना हे मी उतरवून ठेवते आणि पूर्णपणे असे गार करते आणि पूर्ण थंड झाल्यानंतर मग त्याचा जो गर बिर आहे ना काढून घ्यायचा. उतरवते मी आता. हे बघा दोघं जण आता, हे कुठे गेलात दोघं जण? डॅममध्ये जाऊन आले बघा पाण्यामध्ये. हा पूर्ण भिजलेले आहेत. शेरू वाघे इकडे कुठे गेलेला बाबा? काय रे, पूर्ण काळे होऊन आले. तर ह्यांना आंघोळ घालायला लागतील. अरे देवा, बघा शेरू पण कुठे गेला शेरू इकडे? पक्षी बघा हॉर्नबिल कसा ओरडतोय. कामात कामं, आधीच कामं घरात कमी आहेत, अजून चालू आहे पाण्याचं काम. झालं आता, होत आलं बहुतेक. थोडंसं लादी उदी पुसून घेतली, म्हटलं पाणी आहे तर पटापट सगळी कामं करून घेतली. आता हा मॉप आहे ना जरा धुवून घेते. तो बघा आता जाऊन वाळूत बसला. कुणाला दोघं जण पूर्ण ओल्या होऊन आलेत.
तर हे बघा, हे आता पनीरचे पराठे ना मी करायला घेतलेत. ह्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, त्याच्यामुळे चॅनलवरती जाऊन तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघा. आणि हे वाघ्या शेरू यांच्यासाठी आता पटकन बघा बनवते. थोडंसं जरा एक्स्ट्रा पीठ मळलं मी दुपारसाठी पण. आणि कैऱ्या तुम्हाला दाखवते एक मिनटं. ह्या बघा कैऱ्या पण आता ना थंड झालेल्या आहेत. ह्याचा साल आहे ना काढून घेते मी. खूप अशा गरम होतं त्याच्यामुळे म्हटलं थोडा वेळ जरा राहू दे, थंड झाल्यावरती म्हटलं करूया. पण आता बऱ्यापैकी गार आणि झालेले आहेत. आता अगोदरपर्यंत नाश्ता बनवते आणि मग हे आपण पनकीनं बनवूया. तर पनीरचे पराठे बनवायचं कारण तुम्हाला सांगते. म्हणजे खूप वेळा मला अशा कमेंट्स येतात दूध. तर हे बघा, हे जे दूध आहे ना ते बाहेरून आणलेलं आहे, पॅकेटवालं दूध असं ना ते. ते काल संध्याकाळी कुणाला जेव्हा गेले होते ना भाडं घेऊन तेव्हा ते घेऊन आले. आणि हे आता जे मी रियाकडनं दूध घेते ना म्हशीचं, ते हे दूध आहे. आणि हे बघा खराब झाले दूध हे. ते गेले 2 दिवस झाले ना दूध आहे ना खराब होतं आहे. एक मिनटं मी चमचा घेते. हे बघा, पूर्ण दूध आहे ना फाटलं आहे ते आता. आणि ह्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते, एक मिनटं. भाग्या शिरू फुंकतात दोघं पण लोळू आहे ना चिखलात ना, तर कुणालने त्यांना आता धुवून घेतलं. सगळं काम आहे ना घरातलं करून झालेलं आहे, म्हणजे पाणी होतं ना तो पण सगळं करून घेतलं. फक्त इतकंच की आमच्या तिघांच्या पण आंघोळ्या बाकी आहेत, त्या आता होतीलच. पाणी झालं आहे भरून, कुणाल जेव्हा आता मोटर बंद करायला गेलेले आहेत. आणि नाश्ता म्हटलं बनवून घेते, कारण खूप सगळ्यांची धावपळ झाली ना, त्याच्यामुळेच हे आता पनीरचे पराठे म्हटलं बनवून घेते पटकन. आता हे पनीर <laughs> घरच्या घरी बनवलेलं आहे ते. आणि कारण सांगते तुम्हाला, म्हणजे दूध फाटायचं कारण सांगते. आता म्हशी ज्या आहेत ना, म्हणजे गुरं ज्या आहेत ना, आता आंबे काजू बिजू बघा पडलेलं असतं ना, कच्च्या कैऱ्या बिऱ्या खातात ते, कारण त्यांना पुरेसं म्हणजे गवत बिवत कसं ताजं असं मिळत नाही ना आता, त्याच्यामुळे मग हे असं खाल्ल्यामुळे मग दूध असं खराब होतं मग. तर आता हे म्हणजे दरवर्षीचं आहे ते, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे. आता पॅकेटवालं दूधच आता आपल्याला आणावं लागणार बाहेरनं. आता हे दूध आहे ना उद्यापासून बंद, कारण दूध की नाही फाटतं ना, त्याच्यामुळे आता काय रिया पण आता दूध नाही काढणार मग, ते तसंच मग आता हे होणार असं आहे ते. आता पुढचे 2-3 महिने म्हणजे मला वाटतं गणपतीपर्यंत दूध आता बंद. आता पॅकेटवालं दूध आपल्याला आणावं लागेल बाहेरून. आता हे नंतरला चालू झालं का मग पुन्हा मग चालू होणार मग असं. आणि खातात हे काजूचे बोंडं जास्त करून खातात, हे जे गुरं असतात ना जास्त काजूचे बोंडं खातात, आणि त्याच्यामुळे मग हे सगळं असं होतं आहे. तर चला आता म्हटलं हे फाटलेलं दूध आहे, तर म्हटलं काय करायचं, तर म्हटलं पनीर बिनीर करून म्हटलं ते वापरायचं. त्याच्यामुळे आता हे पनीरचे पराठे पटकन बनवून घेते. पूर्ण रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे झटपट, त्याच्यामुळे तुम्ही तिथे जाऊन बघा. आणि तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून आभार पण मानते, कारण शॉर्ट व्हिडिओ मी आता रेडी करायचं चालू केलं ना, तुम्हाला सर्वांना आवडत आहेत आणि छान असा प्रतिसाद येतो आहे. इतकं सांगेन मी की सगळं ना मी म्हणजे करते, प्रयत्न करते, मेहनत करायचा प्रयत्न करते, पण जसं हवं आहे तसं सक्सेस मला ना मिळत नाही आहे. माझं शूटिंगचं सांगते, मी एकटीच मी माझं सगळं करते. शूटिंग आहे, सगळं सगळं एडिटिंग आहे, तेच करते, सगळं एकटीच करते. कुणाल त्याच्या कामामध्ये बिझी असतो, कुणालचे बाबा त्यांना फारसं असं जमत नाही, तरी पण त्यांना शिकवण्याचा प्रयत्न मी करते. त्याच्यामुळे असं म्हणतात ना, जितकं शक्य होईल तितकं पुढे जाण्याचा प्रयत्न करते मी. थोडंसं कुठेतरी कमी पडते, पण ठीक आहे, म्हटलं आपण करत राहायचं आपलं प्रयत्न, बाकी देवाची इच्छा. <laughs> तुम्ही फक्त सगळ्यांनी सपोर्ट करा, <laughs> मग सगळं होईल, तुमच्याशिवाय काही नाही आहे, असं आहे ते सगळं. चला आता पटकन ते नाश्ता बनवून घेते आणि मग मला परत आता रानात पण जायचं. तर रानात आधी जायचं का नंतर जायचं काय माहीत नाही आहे, बघूया आता. कुणालचे बाबा अजून काही आले नाही आहेत. ते पन्हं झालं ना थंड काय पटकन ते पण तुम्हाला दाखवते, ते करूनच घेते मी, कारण बरं पडेल मग नंतर परत दुपारचं जेवण बिवण आहे ना, त्याच्यामुळे. गरमीमध्ये सगळ्यात फायदेशीर असं हे बघा सरबत आहे कैरीचं पन्हं. ह्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं. पोटामध्ये जर का गरमी होत असेल तर ह्या सरबतामुळे ती गरमी कमी होते, पाचनक्रिया पोटातली आपली व्यवस्थित होऊन जाते. आणि म्हणजे काही एक दोन आजार आहेत जसं की TB आहे, ॲनिमिया आहे, ह्याच्यामध्ये पण हे जे कैरीचं पन्हं आहे ना खूप फायदेशीर असतं. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये पन्हं हे म्हणजे इतर तुम्ही जे सरबत पिता ना त्यापेक्षा कैरीचं पन्हं सगळ्यात खूप असं चांगलं हेल्दी ड्रिंक असं म्हणेन मी. तर उकडलेल्या कैऱ्या आहेत ना त्या बघा सगळ्या गर आहे ना काढून घेतलेला आहे आणि त्याची जी काय म्हणतात कोय असते ना त्या पण स्वच्छ अशा ना म्हणजे सगळं पाण्याने सगळं धुवून घेतलं आणि त्याचा तो रस निघाला ना तो एका साईडला करून ठेवला मी एका डब्यामध्ये. भरपूर अशी साखर टाकली. आता इथे तुम्ही गुळाचा वापर पण करू शकता, पण आमच्याकडे साखरेचा आवडतं त्याच्यामुळे मी साखर घातलेली आहे. चिमूटभर मीठ टाकले, थोडंसं वेलची पावडर पण तुम्ही घालू शकता. तर वेलची पावडर आमच्याकडे आवडत नाही त्याच्यामुळे इथे मी वेलचीचा वापर नाही केलेला आहे, तुम्ही घालू शकता. आणि ह्या ज्या कैऱ्या आहेत ना थोड्याशा जरा पिकायला आल्या होत्या, पण आंबट होतं त्याच्यामुळे रंग बघा थोडासा असा पिवळसर झालेला आहे. पण काही नाही, ह्या म्हणजे पिकलेल्या कैरीचा पण सरबत की नाही खूप छान होता. आणि दरवर्षी मी या पद्धतीने कैरीचं पन्हं की नाही तयार करते. तर मिक्सरमध्ये बघा सगळं छान असं वाटून घेतलेलं आहे. तर हे बघा कैरीचं पन्हं आपलं तयार झालेलं आहे. इतकंच आहे की रंग बघा पिवळा आहे, कारण त्या कैऱ्या ना थोड्याशा अशा पिकायला आल्या होत्या, पण आंबट होत्या, गोड नव्हत्या. तर ह्या दोन बॉटल बघा ही थोडीशी जरा कमी. आणि आता मी तुम्हाला सरबत पण बनवून दाखवते, म्हणजेच कैरीचं पन्हं ना बनवून दाखवते. तर हे थोडंसं बघा सब्जानं भिजत घातलं आहे. आता गरमीचं वातावरण आहे ना त्याच्यामुळे असं सब्जा वगैरे चांगलं असतं ना पोटाला. आता हे अंदाजाने मी 2 ते 3 चमचे ना हे कैरीचं पन्हं घेते.
माझं की नाही मिक्सरचं भांडं लहान होतं ना, त्याच्यामुळे थोडीशी म्हणजे गडबड म्हणजे कसं वाटताना थोडंसं वेळ गेला. आता सब्जा टाकलं आहे, थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं मी टाकणार आहे चाट मसाला, चव अजून छान येईल. आणि आता हे पाणी अर्धा ग्लासच टाकते, कारण त्यात सब्जामध्ये पण पाणी होतं ना. आणि चांगलं असं मिक्स करून घेते. छान असं बघा मिक्स करून झालेलं आहे. आता मी हे टेस्ट करायला देते कुणालच्या बाबांना, कारण कुणालला आता नाही प्यायचं आहे. तो म्हणाला आई मी दुपारी पिईन, मग त्याच्यासाठी की नाही थंड असं बनवून ठेवते.
तू आता कुठला हवाय?
मला नको, पी तू.
खातो का बघून?
मी आता कुणाला देईन ना नंतरला बनवून, तेव्हा पिईन मग मी. चांगलं झालं, आवडलं ना पण?
पीन मग बघ ना, सांग मला.
आवडलं ना, चांगलं झालं आहे ना? हां मस्त होतं. चला आता रानात जायचं आहे का? आता जायचं आहे का नंतरला?
थंड करला.
फ्रीजमध्ये ठेवू.
मस्त आहे.
आणि आता बघा आम्ही हे आहे ना परत तिथे सारवायला घेतोय आता दुपारच्या वेळेस, कारण आत्ता दुपारच्या टायमाला लगेच सुकून जाईल ना. ही बाई खडी आहे ना सगळी बसलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. इथे सगळी खडी होती ना, ते एकदम पूर्ण मातीमध्ये ना अशी बसून गेलेली आहे काय काय खडी, त्याच्यामुळे जितकं वरती निघतं ना तिथे काढून टाकणार ना.
वरची वरची खडी काढून घे. बसलेली आहे.
दोघं जण आता पटकन करून घेतो. हे बघा शेण आहे ना भिजवलं आहे, 2 दिवस झाले. हे एवढूसं केलं पण किती फरक पडला ना, अजिबात माती होती काय उडत नाही आता ना. चला हां पटापट करून घेते.
माती नाही उडत घरात, घाण नाही होत घरात.
काय वाघ्या शेरू झालं फिरून झालं बेटा? हे बघा अजून पण नुसतं मळब मळबच आहे. मी आता चालले बागेमध्ये, मला जरा कढीपत्ता वगैरे हवा आहे. आता दुपारचं जेवण करते. हा वारा आला, बरं वाटलं बरं वाटलं. इतकी गरमी होते ना बाप रे, खूप असं गरमीने ना असं हैराण व्हायला झाले. म्हणजे ऊन कमी आणि मळप आहे ना त्याच्यामुळे असं सगळं होतंय, एकदम दमट दमटसारखं वाटतंय. आणि त्याच्यानंतर रानातसुद्धा जायचं आहे, म्हणजे आता सकाळी जायचं होतं पण वेळ आज कमी पडला त्याच्यामुळे आत्ता नाही गेलेली आहे. पण संध्याकाळच्या वेळेस जाणार मी 4:30-5च्या दरम्यान, कारण संध्याकाळी आता पाणी बिणी नाही घालायचं ना झाडांना, झाडांना पाणी घालून झालेलं आहे, त्याच्यामुळे रानात जायचं काम संध्याकाळी होऊन जाईल. तर चला मग आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.